मी तुम्हाला चॅलेंज करतोय मला बारामतीतून पाडून दाखवा असं खुलं आव्हान एकदा अजित पवारांनी विधानभवनातून विरोधकांना दिलं होतं त्यावेळी कोणालाही आव्हान स्वीकारण्याची हिंमत झाली नव्हती त्याला कारण देखील तसंच होतं अजित पवार यांचा बारामती मतदारसंघावर असलेला होल्ड त्यांनी केलेली कामं तरुणातली त्यांची क्रेज यामुळे दादा काही बारामतीतून पडणार नाही हे सर्वांनाच माहिती होतं अगदी राष्ट्रवादीत बंड केल्यानंतर देखील असंच काहीसं चित्र होतं पण लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि बरंच काही स्पष्ट झालं बारामतीत अजितदादांचा प्रभाव दिसून येत असताना सुद्धा ते पत्नी इथून लीड मिळून देण्यात अपयशी ठरले बारामतीतून सुनेत्रा पवार जवळपास पन्नास हजार मतांनी मागे राहिल्या आणि परिणामी त्याचा पराभव झाला पण जसं अजितदादा लोकसभेला सुनेत्रा पवारांच्या बाबतीत अपयशी ठरले तसंच ते विधानसभेला स्वतःच्या बाबतीत देखील ठरू शकतात का आता याचं विश्लेषण केलं तर काही मुद्दे समोर येतात पहिला मुद्दा म्हणजे बारामती मतदारसंघावर शरद पवारांची असलेली मोहिनी बारामती मतदारसंघ आणि शरद पवार हे समीकरण गेल्या पंचावन्न वर्षांपासून राज्यातल्या आणि देशातल्या राजकारणात आहे ते जो निर्णय घेतील तो बारामतीकरांसाठी अंतिम राहील असं म्हटलं जातं इथल्या प्रत्येक घटकासाठी शरद पवार अगदी काळजाचा विषय अशात अजित पवारांनी शरद पवारांविरोधात केलेलं बंड हे बारामतीकरांना आवडलेलं नाहीये आणि हीच बाब अजित पवारांसाठी लोकसभेत निगेटिव्ह ठरली आहे आगामी विधानसभेत देखील ठरण्याची शक्यता आहे त्या व्यतिरिक्त बघायला गेलं तर अजितदादांचं बंड हे स्वतः शरद पवारांच्या जिभारी लागलंय ज्याची प्रचिती अनेकदा त्यांच्या वक्तव्यातून आलेली आहे त्यामुळे अजित पवारांना धडा शिकवण्याचा पवित्रा त्यांचा आहे त्यासाठी पवार कामाला देखील लागलेत पवारांनी लोकसभेपासून जुन्या सहकाऱ्यांची मोड बांधायला सुरुवात केली आहे तसंच आपले जे काही विरोधक असतील त्यांच्या भेटी गाठी घेत त्यांना सोबत घेतलाय आणि दुसरी बाब म्हणजे अजितदादांसाठी आव्हान उभं करणारी आहे त्यात दुसरा मुद्दा येतो रोहित पवारांची वाढती ताकद रोहित पवारांच्या राजकारणातल्या उदयापासून शरद पवारांचा वारसा चालवण्याची त्यांच्यात गुणवत्ता ही चर्चा होत आलेली आहे जेव्हा अजितदादांनी बंड केलं तेव्हा रोहित पवार समोर येऊन शरद पवारांची बाजू मजबूतीनं मांडण्याचं काम करत होते तसंच त्यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलं होतं तेव्हा देखील ते खंबीरपणे समोर गेले होते यानंतर शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आमचा दादा लढणार आहे पळणारा नाही असा प्रचार केला होता तसंच लोकसभा निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी रोहित पवारांनी एका पाठोपाठ एक व्हिडिओ ट्विट करत अजित पवार गटाला पैसे वाटले मतदारांना दमदाटी केली अशी टीकेची झोड उठवली होती आणि खऱ्या अर्थानं शरद पवार गटाकडून मतदानाच्या दिवसच गाजवला होता तसं रोहित पवारांच्या कुटुंबाचं बारामती अॅग्रोच्या माध्यमातून सहकार क्षेत्रात काम आहे त्यांच्या कंपनीत हजारो कामगार कर काम करतात निवडणुकीत हेच कामगार मतदार म्हणून काम येतात आणि यातून देखील अजितदादांना विधानसभेला डॅमेज पडण्याची शक्यता आहे तिसरा मुद्दा येतो तो, तो म्हणजे युगेंद्र पवारांच्या कुस्तीगिरी परिषदेच्या माध्यमातून असलेलं काम अजितदादांच्या बंडानंतर त्यांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार हे आजोबा शरद पवारांच्या पाठीमागे उभे राहिलेत त्यात त्यांनी उघडपणे अजितदादांवर टीकाही केली होती आता विधानसभेसाठी ते अजितदादांच्या विरोधात उतरणार असल्याची माहिती समोर येते तर युगेंद्र हे बारामती तालुका कुस्तीगिरी परिषदेचे अध्यक्ष आहेत बारामतीतल्या सर्व तालमी त्यांच्या नेतृत्वात येतात कुस्तीगिरी परिषदेच्या माध्यमातून त्यांनी बारामती तालुक्यात काम केलंय ज्याचा फायदा त्यांनी लोकसभेला अजितदादांची पोखळी भरून काढण्यात केलाय त्यामुळे अजितदादाला पर्याय दादा असा प्रचार झालाय तसंच अजितदादांच्या जाण्यानं ज्या कार्यकर्त्यांना मरगळ आली होती त्यांच्यात नवीन उत्साह पाळायला मिळतोय हे कार्यकर्ते जोमानं काम करतात शिवाय युगेंद्र पवारांनी तालुक्यात दौरे करण्यास सुरुवात केली आहे जिथं त्यांना मिळणारा प्रतिसाद देखील चांगला आहे त्यामुळे अजितदादांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे तर या सर्वांबद्दल हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा